Keshav Patil, Hanchanal येथून आलो आहे. निपाणी तालुका, जिल्हा बेळगाव, कर्नाटकाहून आमचे शेतकरी आणि ब बांधवांनी आम्ही आलो आहे. Black ninety nine variety आपल्या गावामध्ये चौदा गुंठ अ, क्षेत्रामध्ये उभा केलेली आहे आणि आजपर्यंत दहा टनाचं अवरेज चौदा गुंठ्यात आपल्याला मिळालेलं आहे. अजून प्लॉट चांगला आहे. गुंठ्याला एक टनापर्यंत आपली अपेक्षा आहे. ही व्हरायटी कुठल्याही रोगाला सहजासहजी बळी पडत नाही. उलट अ, फुल घळ आणि अ, फळधारणेची क्षमता ह्या व्हरायटीची अतिशय उत्कृष्ट आहे. आणि फळाबद्दल बोलायचं झालं तर अ, फळाची क्वालिटी जी आहे ते इतर व्हरायटीपेक्षा आकर्षक आणि तिखट असल्यामुळं मार्केटमध्ये चांगल्या भावानं विकली जाते. शेजा शेतकऱ्यांना भविष्यात फायदा होईल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी प्रभाकर गवंडी, शेंडूर, तालुका कागल इथून प्लॉट व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे आणि इथं आल्यानंतर सगळीच फुलांची अ, शेवंती, झेंडू यांची व्हरायटी पाहिली. त्यानंतर आता आम्ही मिरचीची व्हरायटी पाहतो आहे. ही black ninety nine म्हणून व्हरायटी आहे. अगदी झाडं पण चांगले आहेत, काळोखी चांगली आहे आणि मिरचीच्या फळाची जी क्वालिटी आहे ती जास्त आवडली आम्हाला. याच्यावरती च शायनिंग चांगली आहे, लांबीसुद्धा चांगली आहे आणि यांनी सांगितलं तसं जर याची तिखटपणा पण जर असेल तर ही शेतकऱ्यांसाठी अगदी अ, उत्कृष्ट अशी हे वाण म्हणून फेमस होऊ शकतं. एकूण बघण्यावरून तरी या अ, रोपांची पण क्वालिटी चांगली वाटली आणि मिरचीची पण. तर आम्ही अ, या मिरचीसाठी जास्त इंटरेस्टेड आहोत.